व्हिडिओ नंबर दोनशे पंचेचाळीस. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय ते समजावून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, घरातील वातावरण प्रसन्न ठेवण्यासाठी सुगंधी वनस्पती उपयोगी असतात. घरातील वातावरण प्रसन्न ठेवण्यासाठी सुगंधी वनस्पती उपयुक्त असतात. कसे ते बघूया. घर अथवा कार्यक्रमाच्या सजावटीसाठी फुले आणि वनस्पतीचा वार वापर केला जातो. याचे सुगंधित विविध का सुगंध ही विविध कारणांनी उपयुक्त असतात. येथे काही सुगंधी वनस्पतीची माहिती दिली असून याचे सर्वसाधारण फायदे सांगितलेले आहेत. Very good. मात्र याचा वापर करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. काय ते बघूया तरी. विविध वनस्पती आणि फुले ही निसर्गाने आपल्याला दिलेली देणगी आहे. Very good. काही वनस्पती आपण आहारात वापरतो तर काहींचा उपयोग औषधाच्या निर्मितीसाठी केला जातो. रंगीत फुले मनाला प्रसन्नता आणि शांतता देतात. Very good. सुगंधी वनस्पती आणि फुलांचे अनेक उपयोग आहेत. कसे ते बघूया. आपल्या घराचे आरोग्य कशामुळे राखता येते पाहूया. झोप येण्यासाठी काय ते मित्रांनो बघूया. चांगल्या आरोग्यासाठी पुरेशी झोप आवश्यक असते. तरी सध्या अनेकांना निद्रानाशाचा विकार दिसतो. सौम्य निद्रानाशाच्या समस्येवर कॅमोमाईल कॅमोमाईल ही वनस्पती उपयुक्त ठरते. या वनस्पतीची वाळलेली पाने चहामध्ये घालता येतात अथवा ती पुरचुंडी बांधून उशाला ठेवता येतात. ही पुरचुंडी तुमच्या उशाखाली ठेवल्यावर येणारा सुगंध झोप येण्यास मदत करतो. Very good. अर्थात या संदर्भात तज्ज्ञांचा तज्ज्ञांना विचारून उपयोग करावा, म्हणजे आयुर्वेदिक तज्ज्ञ. पुढे बघूया मित्रांनो, डासांना पळवून लावण्यासाठी बघूया काय. चहाला स्वाद आणण्यासाठी गवती चहा त्यात घालतात. कोचिन ग्रास नावाच्या मलबार मलबार ग्रास या नावांनीही ओळखल्या जाणाऱ्या या गवती चहाला लिंबूवर्गीय गव गंध असतो. कीटकांना पळवून लावण्यासाठी गवती चहा उपयुक्त ठरतो. Very good. डासांचा उपद्रव रोखण्यासाठी उकळलेल्या गवती चहा आणि सूर्यफुलाच्या तेलाचे मिश्रण त्यासाठी वापरता येते. हे मिश्रण पूर्णपणे नैसर्गिक आहे. छान, अगदी छान.
कपड्यांना सुगंध येण्यासाठी, आपल्या कपड्यांना गंध आणि सुगंध याचा असे वाटत असेल, आपल्या कपड्यांना गंध आणि सुगंध यावा असे वाटत असेल तर याचा उपयोग याचा उपाय तुमच्या बागेत आहे. काय ते बघूया. तेज पत्त्याची पाने हे काम करतील. याच्या पानावर ठेवलेल्या कपड्यांना छान सुगंध येत असतो आणि कपडे धुवायला देईपर्यंत तो टिकतो. Very good. पुढे बघूया मित्रांनो, मिश्रणाच्या पुरचुंड्या काय ते बघूया. मलमल अथवा लोकरीच्या कपड्यामध्ये या ठेवता ठेवतात, यामुळे हे चांगले राहतात. ड्रावर, कपाटाच्या बंदिस्त जागांमध्ये या पुरचुंड्या ठेवण्यास सुगंध येतो. या पुरचुंड्या ठेवल्यास सुगंध येतो. Very good. आणखी एक छोटीशी टीप आहे मित्रांनो, मी तुम्हाला आता सांगतो, बघूया काय ते. चामखीळ यावर नागवेलीची पाने उपयुक्त. चामखीळ म्हणजे अंगावर जी मस येते, मस म्हणतात त्याला, काळा डाग असतो आणि ती तांबडी वाढत जाते, त्याला चामखीळ म्हणतात. बघूया काय. शूद्र लोकांपैकी शूद्र रोगांपैकी मस म्हणजे चामखीळ हे त्वचेवर दिसणारे विकार आहेत. काहींना जन्मजात असतात, त्यावर उपाय करता येत नाही. ज्यांना जन्मजात असतात जन्मजात असतात त्याच्यावर उपाय करता येत नाही. चामखीळ या विकाराचे कारण अधिक उष्ण पदार्थाचे सेवन करणे, जागरण करणे, आंबट पदार्थ खाणे, तिखट पदार्थ आहारात जास्त घेणे इत्यादी कारणे असतात. उपचार काय मित्रांनो बघूया. चामखीळ झालेल्या भागावर भागावर नागवेलीच्या पानाची देठे कुटून त्याचा रस चोळावा. पाच दहा मिनिटापर्यंत आठ दहा दिवस हाच प्रयोग चालू ठेवावा. रस चोळलेला भाग जागा धुवू नये. याप्रमाणे प्रयोग केल्यास चामखीळ नाहीशी होईल. छान, व्हेरी गुड. शौचास साफ होणे मात्र आवश्यक आहे. तिखट, आंबट, मांस व इतर इत्यादी पदार्थ वर्ज्य करावेत. अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला दोनशे पंचेचाळीस व्हिडिओ पण संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.